चला, नवरात्रीच्या साड्यांची तयारी करायला पाहिजे. त्यामुळे मुख्य म्हणजे काय चाललंय माहिती आहे का, <clears throat> ब्लाऊजचं काय चाललंय हे बघा. हे सगळे ब्लाऊज असे बारीक म्हणजे मी बारीक व्हायला लागले, ब्लाऊज सैल व्हायला लागलेत, त्यामुळे सगळ्या ब्लाऊजचं टेस्टिंग चालू आहे. तर नवरात्रीच्या आधीची तयारी यामध्ये हे सुद्धा येईल बरं का. अहो कानातलं घालते जरा. तर तुम्ही नवरात्रीच्या आधीची तयारी म्हणजे काय करणार, साफसफाई करणार, धुणं काढणार, सगळ्या इतर गोष्टी करणार ना. हो हो, त्या तर सगळ्या घरासाठीच्या कराच, पण स्वतःसाठी सुद्धा वेळ द्या. मी तुम्हाला नेहमी हेच सांगत असते, स्वतःसाठी सुद्धा वेळ द्या. आपण घराला, आपल्या नवऱ्याला, आपल्या मुलांना, नातवंडांना आपण कधी <clears throat> दुय्यम ठरवत नाही, स्वतःलाच दुय्यम ठरवतो, होय की नाही? ठरवा, काय हरकत नाही, प्रायोरिटी द्या त्या सगळ्यांना, पण स्वतःला सुद्धा विसरू नका. हे मी वारंवार वारंवार तुम्हाला सांगत असते. आणि एखादी गोष्ट वारंवार सांगितली की कसं समोरच्या मुलांच्या लक्षात येतं बघता, शाळेमध्ये नाही का रोज पाढे म्हणून म्हणून पाठ होतात, तसं आहे ते. माझ्याही लक्षात आलंय की मी जेव्हा वेगवेगळे व्हिडिओज पुन्हा पुन्हा करत असते, म्हणजे अगदी साधे साधं म्हणायचं तर माझ्या रेसिपीज, पोहे लावणे, फोडणी करणे, भाज्या करणे, डोसे करणे, नाश्ता आमचा फेवरेट, भाजणी करणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी पुन्हा पुन्हा पुन्हा, ताक करणे, लोणी करणे, तूप काढणे, या सर्व गोष्टी मी जेव्हा पुन्हा पुन्हा दाखवते तेव्हा तुम्हाला त्या पाठच होऊन जातात आणि माझ्यासोबत तुम्ही ते सगळं करायला लागता सहजपणे, आणि जे मला हवं असतं. अगदी साधं म्हणजे मी आत्ता जो नैवेद्य ठेवतीये पितरांच्यासाठी म्हणून, तो सुद्धा मी एक दोन वेळा दाखवला आणि मी त्याच्यावरती एक दोन वेळा तुमच्याशी बोलले सुद्धा. तर तो इतकं भरभरून सगळ्या गृहिणी त्यावरती, सगळ्या किचन क्वीन किंवा हाऊस क्वीन म्हणूया आपण, तर सगळ्याजणी इतक्या भरभरून व्यक्त झाल्या की आम्हाला हे फार आवडलं. काहींनी ज्या वयस्कर होत्या त्यांना काहींना पटलं, काहींना पटलं नाही, काहींना वाटलं काय इतकं इतर वेळेला तुम्ही स्वयंपाक करता, आता स्वयंपाक करायला काय झालं एक दिवस. तर मी म्हटलं मी काय एकच दिवस नाही, मी 15 दिवस ठेवते. आणि शेवटी काय आहे माहिती आहे का, की आपण आयुष्यभर त्यांची आठवण काढणं, जाण ठेवणं हे महत्त्वाचं आहे. तसं काही आपण जो काही नैवेद्य देतो तो त्यांना पोचतोच की नाही हे काय माहिती आपल्याला.
याबद्दल आपल्याला खरंच काही माहीत नाही आहे, पण तरीसुद्धा ती आपली भावना आहे. आपण मनापासून ह्या सगळ्या गोष्टी करतो, प्रेमाने करतो. आणि तुम्हाला गंमत सांगते, आत्ता ना बहुतेक बऱ्याच पक्ष्यांचा विणीचा काळ असतो, म्हणजे पुढच्या पिढी त्यांच्या येणार असतात. तर त्यामुळे ना त्यांना आपण जेव्हा असं खायला ठेवतो तेव्हा पटापट पटापट पक्षी येतात आणि ते खाऊन जातात आणि आपल्याला ते खूप छान वाटतं. कावळाच यायला पाहिजे असं नाही, कावळे चिमण्या हल्ली कमी झालेले आहेत आणि बुलबुल खूप वाढलेले आहेत, सगळीकडे बुलबुल वाढलेले आहेत. आमच्याकडे कबुतरं एक पण नाही, आमच्याकडे दाखवायला सुद्धा आमच्याकडे कबुतरं नाहीत, पण बुलबुल खूप आहेत आणि ते येतात आणि मस्त खाऊन जातात बरं का. तर छान वाटतं म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. मी ज्या पद्धती मी तुम्हाला आधीच सांगितलं, मला तिथी लक्षात नाही राहत किंवा तिथी हा प्रकार आमच्या पिढीपासून पुढच्या पिढीला आता तो माहीतच असणार नाही, तारखा माहीत असणार आहेत. त्यामुळे पक्ष पंधरवड्यात 15ही दिवस या गोष्टी करायच्या, आनंदाने करायच्या. आणि त्यावेळेला सगळेजण आपल्याकडे येतात आणि शेवटी हे बघा, देव काय किंवा पितर काय किंवा कोणी काय, वासाचे धनी, फक्त वासाचे धनी म्हणतात. आपण देवाला नैवेद्य दाखवतो असं फक्त वास देतो, होय की नाही? तर म्हणजे काय करतो आपण, म्हणजे असं आपण पाणी फिरवतो आणि असं असं करतो, वास देतो, म्हणजे की वासाचा धनी म्हणतात देवाला. आणि खातो आपणच ना. तर आपण पक्ष पंधरवड्याला इतकं काही एकाच दिवसात इतके पदार्थ करतात, इतके पदार्थ करतात, दोन दोन माणसं कोण येणार खाणार हो, आणि एवढे पदार्थ पचायला तर नकोत काय. आणि प्रत्येकाला डायबिटीज, ब्लड प्रेशर, याव त्याव, हार्टचा प्रॉब्लेम, कोलेस्ट्रॉल वाढलेलं, कुणाचं काय कुणाचं काय. तर म्हणजे थोडक्यात एवढे सगळे पदार्थ तुम्ही जे पितरांच्यासाठी म्हणून नैवेद्य म्हणून करता, मग तुम्ही म्हणता गाईला, गाईला सुद्धा सगळे पदार्थ ते लोक खायला घालत नाहीत, कारण की त्यांना माहीत असतं की गायांची सुद्धा आता तब्येत नाजूक झालेली आहे, सर्व खायला घालत नाहीत. अगदी व्यवस्थित त्यांना काय केळी खायला घालतात, पुन्हा चपाती भाकरी देतात, बाकीचं शक्यतो काही असलं, अगदी तुम्हाला सांगते की काही आपण भाजीच्या डेखं बिखं असली तरीसुद्धा ते खायला देत नाहीत. ते काय म्हणतात, त्याच्यात जे कुचकट असतं ना त्याचा गायींना त्रास होतो, गायींची पोटं फुगतात आणि म्हणून देत नाहीत ते खायला. तर म्हणजे थोडक्यात मला काय म्हणायचंय की खूप सारे पदार्थ करून आपण नैवेद्य ठेवतो आणि तुम्ही जेव्हा तुमच्या घराच्या बाहेर बाल्कनीत वगैरे नैवेद्य ठेवता ना, जेव्हा थोडा ठेवता तेव्हा ते पक्षी सगळे येऊन बरंच सारं खाऊन जातात आणि खूप सारे ठेवलं तर त्यातलं बऱ्याच गोष्टी तशाच राहतात, कारण सगळेच पक्षी काही सगळं खाऊ शकत नाही. काही पक्षी फक्त चपातीचे तुकडे खातात, काही पक्षी फक्त भातच खातात, काही पक्षी फक्त फरसाणातले शेवच खातात.
तर असं प्रत्येक पक्ष्यांचं वेगळं वेगळं आहे. बरं, सेम बुलबुल पक्षी माझ्याकडे वेगळं खात असतो, समोरच्यांच्याकडे वेगळं खात असतो, हे असं आहे बरं का. तर ठीक आहे. तर मी हे जेव्हा करत असते तेव्हा तुम्हाला इथे आवडतं सगळं आणि तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने करायला लागलेला आहात. हे म्हणून मी म्हणत असते की मोटिवेशनल, मी पण कुणाचं तरी ऐकूनच हे सगळं करत असते ना, मला सुद्धा कोणीतरी सांगणारं असतं. मी नेहमीच म्हणत असते माझ्या सासूबाई, माझ्या आई, मला ही सगळी माणसं आदर्श आहेत. हो, आदर्श आहेत मला. आणि मी भाग्यवान आहे की असे पुढारलेल्या विचारांच्या घरातून मी आले आणि घरात मी गेले, तर दोन्हीकडे खूपच पुढारलेली. तर हे तुम्हाला सांगणार होते की आज बऱ्याच कमेंट्समध्ये काय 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 लिहिलेलं असतं. तर त्यांनी लिहिलं आहे की आम्हाला आमचा भाऊ बोलवत नाही, पक्ष करतो तेव्हा, श्राद्धाला सुद्धा आम्हाला बोलवलं नाही. तर बहिणी लिहित असतात काही, तर आम्हाला त्याचं खूप वाईट वाटतं. तर मी अशा पद्धतीच्या एक 2-3 कमेंट्स मी निरनिराळ्या सबस्क्रायबरकडून ऐकल्या, वाचल्या आणि मला वाटलं की थोडंसं बोलूया आपण याबद्दल. हे बघा, मुली लग्न होऊन दुसऱ्या घरी निघून जातात, दुसऱ्या घरी निघून जातात, त्या ठिकाणचं सासू सासऱ्यांचं त्या सगळं करायला लागतात, जिवंतपणी करतात, मेल्यावर करतात, माहेरचं काहीच नाही करत त्या. माहेरसाठी काय करतात, माहेरसाठी साधा दिवासुद्धा लावत नाहीत. म्हणतात नवरात्रीमध्ये जाऊन माहेरी एकदा जाऊन देवाला जाऊन यावं, माहेरच्या घरात जाऊन माहेरच्या दिवा म्हणजे देवघरात काहीतरी ठेवून यावं दिवा लावण्यासाठी, तेल घालून यावं वगैरे म्हणतात हे सगळं. त्यानिमित्ताने लोक पर्यटन करतात, ती गोष्ट वेगळी, पण असं म्हणतात त्यानिमित्ताने आपण माहेरसाठी काहीतरी करून यावं. पण तुम्हाला मी एक सांगते, एकदा मुलगी लग्न होऊन गेली की ती माहेरचं काहीच करत नसते. तिला असं वाटतं की भावानी सगळं करावं, मग भावानी सेवाही करावी, बहिणीनी सगळं करावं, मेल्यावरती सुद्धा ही श्राद्ध पक्ष वगैरे ही ती त्यांनीच घालायची असतात, कारण हे असं पहिल्यापासून ह्या रूढी परंपरा आहेत, प्रथा आहेत म्हणून. मग ज्या ठिकाणी भाऊ नसेल त्या ठिकाणी काय करायचं, मग ते गुरुजींना म्हणे पैसे द्यायचे आणि मग त्यांनी ते सगळं करायचं. बघा, पटतंय का तुम्हाला? मला नाही पटत आहे, मला बऱ्याच गोष्टी नाही पटत, तर त्या मी तुमच्याशी बोलते. मी काही अशी बंडखोर वृत्तीची आहे असं नाही आहे, पण काही प्रथा मला नाही पटत, त्या मी नाही पुढे नेऊ शकत. आणि मी बऱ्याचशा गोष्टी सगळ्या परंपरा ह्या पुढं नेते, पण माझ्या पद्धतीने आणि सोप्या करून. मला आवडतात त्या सगळ्या करायला, मला त्यातल्या मागच्या भावना आवडतात, ते संस्कार आवडतात, छान वाटतं हे सगळं करायला, पण मी माझ्या पद्धतीने करते, पूर्वीच्या पद्धतीने काहीही करत नाही. कारण माझ्या सासूबाईंनी माझ्यावरती केलेले असे संस्कार आहेत, त्यामुळे आपल्याला जसं जमेल तसं करावं, उपवास वगैरे तुला जसं झेपेल तसंच कर असंच म्हणायचं ते, काही अजिबात नाही त्रास करून घ्यायचा नाही, पूर्वीचं होतं म्हणून असं काही आपण करायचं नाही.
तर असं जेव्हा बहिणींनी लिहिलं होतं की भाऊ आम्हाला बोलवत नाही, भाऊ करत नाही, मग तुम्हाला एक सांगते, तुम्हाला असं नाही का वाटत, तुम्हाला असं नाही का वाटत, समजा दोन बहिणी एक भाऊ असेल, दोन बहिणी एक भाऊ असेल तर तिघांनी पण करावा, आपापल्या घरासमोर एवढा एवढासा नैवेद्य ठेवावा, 15ही दिवस ठेवा ना, नाहीतरी काय सगळे आपतेष्ट वगैरे येतातच ना त्याच्यामध्ये, मग सगळेजणच आपापल्या घराच्या बाहेर एवढासा नैवेद्य ठेवू शकत नाही. अहो करावा फोन त्यांना, त्यांचा मला यायला लागलाय. <clears throat> तर मला एक तुम्हाला म्हणावंसं वाटतंय की ते ज्या बहिणी असतात त्या प्रत्येकानेच करावं. किंवा समजा 3 भाऊ असतील, 2 भाऊ असतील, तर त्या फक्त मोठ्यांनीच करायचं म्हणे, धाकट्यांनी काही करायची गरज नाही. मला हेही काही पटत नाही. आई वडील दोघांचे मरायच्या आधी तर तुम्ही त्यांचा प्रॉब्लेम केलाच आई वडिलांचा, मी तू मी तू करून, मेल्यावर सुद्धा प्रॉब्लेम. लोक सरळ म्हणतात आमच्या मोठ्या घरी करतात सगळे, आमचे मोठे दीर करतात, कोणी म्हणतं आमचा मोठ्या भाऊच्या घरी सगळं असतो. अगदी नवरात्रातल्या देवांचा दिवा लावायचा हे सुद्धा असंच आहे, मोठ्या घरी सगळं असतं म्हणून आम्ही काही करत नाही. <laughs> म्हणजे ह्या काही काही प्रथा रूढी आहेत ना, त्या मला असं वाटतं की सगळं मोठ्या भावाकडे तुम्ही करायला देता आणि मग बाकीच्या घरांना काहीच नको, मग तो आशीर्वाद बाकीच्यांना नको का बाकीच्यांना आपोआप मिळतो? पूर्वी कसं मोठा भाऊ असा त्या भावनेचा असायचा, आता तो मोठा भाऊ म्हणतो माझं माझं मी करतोय, मला धाकट्यांचं काय सांगू नका, मला धाकट्यांचं काही सांगू नका. साधा एक परवा एक गोष्ट आली होती गणपती बसवण्यावरून. सुरुवातीला सगळ्यांचे एकत्र गणपती असतात, खूप छान सगळेजण गणपती बसवत असतात, एकत्र त्या निमित्ताने एकत्र येत असतात. हळूहळू मग कसं होतं की मोठ्याच्या घरामध्ये सगळेजण आयते येणार, आयत्या वेळेला, मग ते मोठ्या सुनेला त्रास व्हायला लागतो. मग ती म्हणते सगळेजण आयते येतात, आयते येतात, आम्हाला त्रास होतो, आम्हाला त्रास होतो. मग त्याच्यानंतर त्यांच्या घरात येणारे जे दुसरे भाऊ आणि त्यांच्या बायका, त्यांनी ही कुजबुज कुजबुज ऐकून ठरवलं की आपण आपल्या घरातच, आपल्या कॉलनीतच आपण आपल्या देवाची सेवा करायची. त्यांनी आपल्या गावाकडे येणं बंद केलं. त्यांनी तिथे आपला वेगळा आपला गणपती बसवला, मुलांच्यासाठी म्हणा कशाही पद्धतीने, किंवा आपल्या कॉलनीतल्या गणपतीलाच त्यांनी सेवा अर्पण केली. आणि हळूहळू हळूहळू प्रत्येक घरात हे वेगळे गणपती बसायला लागले. एकाच घरात गणपती ही सुद्धा कन्सेप्ट कमी झाली अशामुळे, आणि हळूहळू त्यामुळे नाती दुरावलीच. तसंच याही बाबतीमध्ये आहे, श्राद्ध पक्ष याच्यामध्ये सुद्धा असंच, फक्त एकानंच करायचं आणि बाकी सगळ्यांनी काहीही करायचं नाही, तर हे मला पटत नाही. माझ्या घरामध्ये माझे आई आणि माझे वडील दोघंही आपापल्या घरामध्ये नंबर 1 वर नव्हते.
तर त्यामुळे आमच्या घरात ह्या सगळ्या रूढी परंपरा काही होत नव्हत्या. आमच्या सासरी पण असंच, सासूबाई आणि सासरे दोघंही काही नंबर एकवर नव्हते, त्यामुळे आमच्या घरात ह्या सगळ्या रूढी परंपरा नव्हत्या. पण प्रत्येकाने, माझ्या आईनी, माझ्या सासूबाईंनी त्यांना जसं हवं त्या पद्धतीने, योग्य पद्धतीने ते रूढी परंपरा चालू ठेवलं. का तर त्या दोघीही म्हणायच्या का आमचेही आईवडील होते, ती बाहेर नैवेद्य ठेवायच्या, एका पानावरती बाहेर नैवेद्य ठेवायच्या त्या त्या दिवशी. कारण श्राद्धाला सुद्धा दरवेळेलाच काही जायला होत नाही ना, सुरुवाती सुरुवातीला एखाद दुसरं वर्ष जातात सगळे हौशीने, नंतर कुठे सगळेजण जातात कुठं. तर मग तेव्हापासून म्हणून मी ह्या दोघींचं बघितलंय आणि मला लक्षात आलं की हे असंही करू शकतो आपण आणि करावं. त्यानिमित्ताने आपणही आपल्या पूर्वजांशी, आपल्या आईवडिलांशी कनेक्टेड राहतो ना. नाहीतर आपल्या बहिणींनी म्हणत राहायचं आम्हाला भाऊ बोलवत नाही, आम्हाला भाऊ बोलवत नाही, याच्यापेक्षा. आणि हल्ली तुम्हाला माहिती आहे ही सगळी नाती आता ज्या ठिकाणी छान आहेत त्या ठिकाणी खरंच ती अशीच छान राहू देत, पण ती नाही राहत. इस्टेटीपायी म्हणा किंवा कुठल्या तरी स्वभावापायी ही सगळी नाती ही तुटतातच. पण ठीक आहे, असू दे, जे काय असेल ते असेल, <laughs> प्रत्येकाची ही स्वभाव आहेत म्हणूया आपण. किंवा हल्ली वेळेचाही तेवढा हे नाही आहे, वेळ नाही आहे लोकांच्या जवळ, त्यामुळे कदाचित हे सगळं होत असेल. पण तुम्हाला एक मात्र नक्की सांगेन की प्रत्येकाने आपल्या घरासमोर ह्या पक्ष पंधरवड्या अजूनही 5-6 दिवस राहिलेले आहेत, तोवर करा. बहिणींनी असा विचारसुद्धा करू नका भावानी आम्हाला बोलवावं. तुमच्या आईवडिलांच्यासाठी तुम्ही नैवेद्य ठेवू शकत नाही का? तुम्ही तुमच्या आईकडे जेव्हा जात होतात तेव्हा हक्कानं आईकडनं काहीतरी मागत होतात, हक्कानं आईकडनं काहीतरी घेत होतात. मग हक्कानं आईला एक मरायच्या आधी तर तुम्ही घास दिला असेलच, नाही असं नाही म्हणते मी, तेव्हाही तुम्ही सेवा केली असेलच आई वडील मरण्याच्या आधी. तसंच त्यानंतर सुद्धा एवढासा घास त्या रूपाने तुम्ही आठवण रूपाने किंवा एवढासा घास देऊन त्यांची तुम्ही आठवण काढू शकता ना. कशाला म्हणताय असं की भावानी आम्हाला बोलवावं, भावा किंवा आमच्या भाऊ करतो सगळं, आमचा भाऊ छान करतो, आमचा भाऊ छान करतो, असं म्हणण्यापेक्षा असं नको का करायला, असं तुम्हाला नाही का वाटत आहे? मला असं वाटतं, म्हणून मी हा विचार तुमच्यासमोर ठेवला. तुम्ही सुद्धा याबद्दल बोलावं असं मला वाटतं, कारण आत्ता आपण ह्या विषयावरती खूप चांगलं बोलायला लागलेलं आहे, खूप छान चर्चा चालू आहे आपल्या चॅनलवरती, आणि अशा चर्चा होणं फार आवश्यक आहे. पूर्वापार पद्धतीने सोवळं हे ते अशा पद्धतीने सगळ्या परंपरा आणि रूढी पुढं नेण्यापेक्षा बदल करूया त्याच्यामध्ये थोडासा.
आणि या सर्व गोष्टी आपण करूया, पाळूया. इतर सगळ्या गोष्टी आपण जशा एक इव्हेंट म्हणून साजरा करतो तशा ह्याही सर्व गोष्टी आपण साजऱ्या करूया आणि पुढच्या पिढीला आपण काहीतरी देऊया, हे असा विचार आहे ते. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय. आणि मी नेहमीच म्हणते, पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. बघा तुम्हाला काय वाटतं.